हॅलो, सर्वांना नमस्कार, जय शिवराय. आपली 19 फेब्रुवारीला शासकीय शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीमध्ये आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शहरात आणि ग्रामीण भागामध्ये जे शिवप्रेमी आहेत ते शिवजयंतीची मिरवणूक साजरी करतात. त्याचबरोबर दिवसभर इतर अनेक शिवजयंतीनिमित्ताचे कार्यक्रम असतात. हे सर्व जे कार्यक्रम आहेत ते शांततेने उत्साहाने पार पडण्यासाठी म्हणून प्रशासन आपल्या परीने प्रयत्न करत असतं आणि त्यासाठीची एक प्रयत्नांसाठीच आपण आजची ही एक शांतता समितीची बैठक आयोजित केलेली आहे. मग यामध्ये आपण आदरणीय ASP Soap Shri Venkatram sir यांना आमंत्रित केलेलं आहे अध्यक्ष म्हणून आणि आपण सर्व शिवप्रेमी, सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, समाजसेवक यांना, लोकप्रतिनिधी यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. तर यामध्ये आपण एक काही दिवसांपूर्वी आमचे SP सरांनी सर्व जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदा, महानगरपालिका यांना पत्रव्यवहार केलेला आहे की शिवजयंती निमित्ताने, म्हणजे तो रुटीन पत्रव्यवहार असतो. आपण SP sir प्रत्येक कार्यक्रमांमध्ये यापुढे प्रत्येक हे करतात. आपण स्थानिक प्रशासनांना पत्रव्यवहार करतो, जसं की मिरवणुका निघाल्यानंतर रस्त्यांची व्यवस्था असावी, MSCB कडून लाईटची व्यवस्था असावी किंवा इतर काही ज्या अडीअडचणी असू शकतात त्या प्रशासनाकडून दूर केल्या जातात. तर त्याच्यामध्ये आपण पत्रव्यवहार करून ते दूर करण्याचा प्रयत्न करत असतो. याही वर्षी माननीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत सर यांनी असे पत्र इश्यू केलेले आहे. सूचनांचं स्वागत आहे, त्या सर्व सूचनांच्या नोंद आम्ही घेत आहोत. त्याच्यानंतर इथं डायसवरचे लोक बोलतील, आमंत्रित आपले ASP sir बोलतील. त्याच्यामध्ये काही कायदेशीर प्रोव्हिजन्स आहेत, त्या प्रोव्हिजन्स तुम्हाला सांगण्यात येतील आणि त्याच्यानंतर आपण ही मीटिंग संपूयात, शांतता कमिटीची बैठक संपूयात. मी आपल्याला विनंती करतो आपण
आभार आणि सर्व मान्यवरांचे आलेले सगळ्यांचे आभार. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला प्रशासनाला मदत करून सगळे कार्यक्रम घेतले जातात. 4-5 दिवस आधी रक्तदान शिबिर असतं, त्याच्यानंतर बरेच सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि 19 फेब्रुवारीला जयंती आपली रोडला असते अशी रूटनुसार. सगळ्यांना शासनाला मान देऊन आणि रिस्पेक्ट देऊन एकही केस वगैरे काय जयंतीला कुठल्या गालबोट.
आम्ही त्याच पद्धतीनं शिवजन्मोत्सव साजरा करणार आहोत. आमचे काही एक 2-3 अडचणी आहेत, ती सांगतो की ट्रॅफिकचा एक मेन इश्यू आहे, कारण आता कारखाने चालू आहेत सर, ऊसाच्या गाड्या, टिप्पर, ट्रॅक्टर हे भरपूर प्रमाणात असतात. मग आमचं एक मत आहे की जोपर्यंत जयंती पलीकडल्या साईडला एक लाईनमध्ये होत नाही तोपर्यंत या साईडला ऊसाच्या गाड्या तिकडंच थांबवाव्यात, इकडच्या इकडंच थांबवाव्यात, एक लाईन होईपर्यंत. त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त स्वरूपात होणार नाही. दुसरी सूचना अशी आहे की एक आमचे काही पथक आहे, यावेळेस काही लेडीज कॉन्स्टेबल किंवा पोलीस थोडे जास्त प्रमाणात तिथे लावण्यात यावेत अशी एक आमची विनंती आहे प्रशासनाला.
केली जाते. त्यानुसार महाराजांच्या विचाराला अनुसरून जे आत्ता ही फक्त शांतता कमिटीची बैठक दरवर्षी होते, त्यानुसार फक्त केज नगरीमध्ये शांतता कोणतीच आढळून येत नाही. सगळ्यात मोठं त्याचं कारण आहे DJ आणि ते कर्कशपणा, ह्याच्यावर कुठेतरी निर्बंध लागले पाहिजेत. सगळ्यात मोठी गोष्ट ती आहे. आजपर्यंत फक्त शिवजयंती किंवा गणेश उत्सवच नाही तर वर्षभर येणारे कोणतेही महापुरुष असतील किंवा आणखी धार्मिक उत्सव असतील त्याच्यामध्ये कुठेतरी याच्यावर काहीतरी बंधन असलं पाहिजे आणि पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमांना कुठेतरी प्रोत्साहन पण मिळालं पाहिजे. त्यासाठी पण प्रशासनानं थोडं सहकार्य करावं. आणि सगळ्यात मोठी म्हणजे गोष्ट अशी आहे की दरवर्षी काही जण म्हणतात की आमच्यावर केस पडले तरी काय अडचण नाही आहे, आम्ही तर DJ तर वाजवणारच आहेत, सगळेजण वाजवतात, ह्यांनी वाजवले तरी दुसरा कोणत्या तरी महापुरुषांच्या जयंतीला DJ वाजवलाच जातो. मग हे भेदभाव न होता प्रत्येक वर्षी हे सर्व महापुरुषांच्या जयंतीला ह्याच्यावर निर्बंधच असले पाहिजेत. आणि जे हे कोणी नियमांचे पालन करणार नाही याच्यावर यांची परवाने तरी कॅन्सल केले पाहिजेत किंवा हे जे दरवर्षी रस्त्याला जी गर्दी होतीये त्याच्यासाठी हा जे परवाने दिले जातात ह्या सगळी मिरवणुकी संध्याकाळच्या मिरवणुकी वेळेत असते. 8 ते 10 या वर्षी तर मिरवणूक निघणार आहेत. यासाठी प्रशासनाने गर्दीचं नियोजन करण्यासाठी यांना जर वेळेची विभागणी केली, काही सकाळी किंवा संध्याकाळच्या ह्याच्यात जर केलं तर कुठेतरी गर्दीचा पण विषय मार्गी लागेल.
आणि आम्ही आलेलो सर्व शिवप्रेमी या ठिकाणी. इथं शिवजयंतीला आम्हाला दरवर्षी दोन प्रकारचा प्रॉब्लेम येतो, एक गर्दी आणि दुसरा जो MSCBचा जो रोडवरचा जो पोल आहे आपल्या कोहिनूरच्या अलीकड जे DP आहे तिथंच म्हणजे स्पार्किंग होते दरवर्षी. तर
आता आपण गणपतीमध्येच
हाईट वाढवली का? तर ते दरवर्षी, कारण आता गणेश उत्सवाच्या टायमिंगला पण ते DJ सेटअपला जर अडकलं होतं तर समजा एखाद्या मुलाला करंट वगैरे लागू शकतो त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, ज्या खेड्यापाड्यातून महिला येतात किंवा आमच्या गल्लीतल्या जुन्या गावातल्या शक्यतो महिला जयंती पाहण्यासाठी येतात, तर त्यांच्यासाठी थोड्या लेडीज आपल्याला कॉन्स्टेबल वाढवता येतील. जसं की एखादं समजा आम्ही ढोल पथक लावलं, लेडीज ढोल पथक असेल किंवा एखादं ढोल पथक लावलं तर त्याच्यामध्ये लेडीज असतात. दरवर्षी जयंतीला DJ वगैरे लावत असतो, पण यावर्षी पोलीस स्टेशनला सहकार्य म्हणा किंवा महाराजांचे विचार अनुसरून आम्ही ते परत करण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यासाठी एक लेडीज आम्हाला थोड्या जास्त प्रमाणात लागतील. आणि दुसरा नगरपंचायतचं जर कुणी आलं, नगरपंचायत नाही सर, नगरपंचायतकडून आम्हाला एक फोकसची गरज आहे सर, कारण कोहिनूरच्या तिथं लेडीज ज्या भागात उभा असतात त्या ठिकाणी अंधारच असतो पूर्ण अलीकडल्या साईडला, म्हणजे फारुख मेडिकलच्या समोर. तर त्या ठिकाणी थोडं फोकसचं जर नियोजन करता आलं तर हां, आणि त्याच्यामुळे तिथलं एक नियोजन करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे ट्रॅफिकची अडचण येत असेल तर त्यासाठी आपल्याला इकडल्या रूटनं पण समजा पोलीस स्टेशनला आपल्याला बाहेर काढता येते, जे की जुन्या गावातला आपला जो पलीकडला चौक आहे भवानी आईचा चौक, तिथून इकडं आंबेडकर चौक आणि आंबेडकर चौकातून या रोडनं पण आपण बाहेर इकडली ट्रॅफिक काढू शकतो. त्याच्यामुळे हा एक तुम्हाला पर्यायी मार्ग आहे, जर तसं करता आलं तर ठीक आहे, एवढंच सांग.
IPS Venkatram सरजी, आदरणीय सिनियर PI साहेब आमचे उनवणे साहेब, DPI Manjarne साहेब, मी क्रांतीनगरमध्ये भागात असताना क्रांतीनगरमधून आमची शिवजयंती दरवर्षीप्रमाणे थाटात जाते आणि क्रांतीनगर ते आम्ही ST स्टँडहून युटर्न मारून आम्ही परत येतो. परंतु येताना काही गोष्टीचा आम्हाला त्रास होतो. त्रास म्हणजे जसं की त्या MSCBच्या तारा ज्या खाली लटकलेल्या आहेत तिथं थोडंसं कानडी रोडला MSCBच्या तारा पूर्णपणे खाली लटकलेल्या आहेत. आणि गणपती उत्सवामध्ये ज्यावेळेस शांतता कमिटीची बैठक घेतली होती त्यावेळी आमच्या आदरणीय मित्रांनी सुद्धा ते तारा बरोबर करायला सांगितल्या होत्या, परंतु काहीतरी तुम्हाला बी तांत्रिक अडचणी आल्यामुळे तुम्ही केल्या नसतील. तर आमची तुम्हाला विनंती आहे की त्या तुम्ही लवकरात लवकर शिवजयंतीच्या आधी दुरुस्त करून घ्या. आणि ते लवकरात लवकर म्हणजे 18 जानेवारीच्या म्हणजे 15 फेब्रुवारीच्या आधी तुम्ही म्हणजे शिवजयंतीच्या अगोदरच तुम्ही नीटनेटकं करून घ्या पर्यंत तो रस्ता आहे त्या आपला काय म्हणतात त्याला बनसाळीचा जो मधला रस्ता आहे तिथला सुद्धा तुम्ही रस्ता दुरुस्त करून घ्या. कारण ऐन वेळेला ज्यावेळी आपल्या मिरवणुका इकडून जातात, त्या पोरांच्या जयंत्या नाहीत, या जयंत्यामध्ये आमच्या माता माऊल्या बी येतात, आमचे लेकरं बी येतात, आमचे ज्येष्ठ लोक बी येतात, म्हातारे कोतारे माणसं बी येतात आणि युवा पिढी बी येतात. फक्त 4-5 लोकांसाठी 4-5 पिदाड्यासाठी जर DJ वाजवत असताल तर आम्ही याला कदापि समाज म्हणून कधीही सहन करू शकणार नाही. कारण त्या जयंतीमध्ये गेल्या वर्षीच बघा भीम जयंतीला सुद्धा शिवजयंतीला सुद्धा तिथं उभं राहायला येत नव्हतं. अक्षरशः उनवणे साहेबांना सुद्धा तो अनुभव आलेला आहे. अक्षरशः कानातून रक्त निघायची पाळी आली होती, एवढा कर्कश आवाज. आणि आपले पोरं जवळजवळ दोन दोन महिने घरी राहून पट्ट्या गोळा करायला फिरतात आणि एकाच माणसाच्या हातात कुठेतरी 4 लाख रुपये, 5 लाख रुपये देऊन बसतात. हे कुठला न्याय? कमीत कमी आपण ज्यावेळी बँड पथक आणतो त्या बँड पथकमध्ये वाजवणारे सुद्धा बहुजन समाजाचे लोक असतात आणि ते बहुजन समाजाच्या लोकांना तो त्यांचा त्यांचा उपजीविका तरी भागवण्यापुरतं देऊयात ना आपण, असं माझं म्हणणं आहे. दुसरं बाकी काय नाही, आपले अधिकारी सगळे चांगलेले आहेत. पुन्हा एकदा मी आदरणीय व्यंकटराम सरांना सुद्धा त्यांचं सुद्धा स्वागत करतो, कारण केज शहरामध्ये आपल्यासारखे अधिकारी आम्हाला लागले हीच आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जय भीम.
आणि आत्ताच इथं त्या भैयांनी एक विषय मांडलेला सर, मला खूप म्हणजे अभिमानास्पद वाटला की केज शहरातल्या सर्व तरुणांचं मी सर्वप्रथम स्वागतच करतो की सर्वांनी DJ बंद व्हावा हे जो एक पायंडा पाडलेला आहे त्याची सुरुवात तर जर केजपासून झाली सर तर नक्कीच ग्रामीण भागात सुद्धा पूर्ण DJ बंद होईल. परत दुसरी एक महत्त्वाची सर, नगर याच्या आधी गणेश उत्सवाच्या टायमाला एक गाव शांतता कमिटी होती सर, त्यावेळेला मी हजर होतो सर आणि मी एक विषय मांडला होता सर कानेड रोडचा. तर कानेड रोडला सर आता नालीचं काम झालेलं आहे, तर नगरपंचायतवाले खास नोंद करून घ्या तुम्ही, कारण त्यावेळेला सुद्धा सर्वात प्रथम सर आज केज शहरामध्ये इतकं घाणीचं साम्राज्य आहे सर. कानेड रोडला जर गेला तुम्ही, नालीत तो रस्ता आहे का रस्त्यात नाली ही कळायला मिळणार सर, पूर्ण घाण आज तिथं त्या नालीमध्ये आहे, लोक पडतात त्याच्यामध्ये. परत दुसरी आणि जेवढे सार्वजनिक ऑफिस आहेत सर, पंचायत समिती असेल, तहसीलचा भाग असेल, परत तो आणि ह्याचा काय म्हणते तसं तुम्ही एक वेळेस सर राऊंड मारा शहरामध्ये, इतकं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. हा विषय सुद्धा त्यावेळेस सांगितला होता सर, पण तो काही नगरपालिकेनं हे केलं नाही. तर महाराजांची जयंती जर आपल्याला खऱ्या अर्थाने साजरी करायची असेल तर सर्वात प्रथम आपण केजपासून सुरुवात करू की नगरपंचायतनी खास याची दक्षता घ्यावी की 19 फेब्रुवारीच्या अगोदर केज शहर.
त्याच्यामुळं फक्त तरुण वर्गच बघायचं आहे मिरवणूक, बाकी कुणी येत नाही. आणि DJ वर चढून काय ते अश्लील कृत्य करणं हे खूपच आहे. मग तुम्ही ह्यावेळेस तुम्ही फक्त म्हणतात की DJ बंद वगैरे, पण काय होत नाही. तुम्ही काहीतरी याच्यावर चांगलं.
पोलीस प्रशासनातले अधिकारी, MSCBच्या मॅडम आणि काही शांतता कमिटीची बैठक खरं तर म्हणजे आमच्यासाठी नवीन नाही. आम्ही गेली 10-15 वर्षापासून शांत म्हणायला लागले, त्याचा मनस्वी आनंद आहे. कधी कधी ज्याला वाटायचं DJ नको हे कुणी बोलावा, जर बोललं तर सगळीच अंगावर येतात, हा DJ नको म्हणला, अशी पंचायत होती. मात्र आता सगळ्यांनाच वाटायला लागलं किंवा हे नसलं पाहिजे. हे खरं तर कौतुकास्पद गोष्ट आहे. हे सगळ्या बाजू एकदा सगळ्याच्या वतीनं आपणच आपल्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून याचं स्वागत करा. पोलीस प्रशासनातलं गणपतीच्या वेळेस आपण बघितलंय, प्रशासनाने पोलीस प्रशासनाची चांगली कामगिरी दिसून आली. मला वाटतं ते स्ट्रक्चर पण उभा केले होते उन्हाने साहेबांनी, कधी नाही ती पहिली वेळेस महिलांच्या गर्दी असते त्याच्यामध्ये सोनं चोरीला जाते आणि सर म्हणले तसं गर्दीमध्ये पुरुष महिला असे एकत्रित येऊन काही कोणी जाणून बुजून नाही, मात्र धक्के धुक्के होतात. ह्याच्यासाठी थोडंसं महिलांचं असं डिवायडेशन काही करतात ह्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की केज शहरामध्ये मोटरसायकल लावून नुसता बाजूला हॉटेलमधून पाणी पिऊन नुसतं मोटरसायकल चोरीला चालली.
आता ही काही नवीन नाही, पण ती भानगड अशी साहेब, DYSP साहेब, तुम्ही किस्सा जसं नाही केला तर कदाचित पहिली वेळेस एक आता म्हणजे तुम्ही ऐकायला का ऐकायला माहीत नाही, मोटरसायकल चोरून नेत 4-5 दिवस तिकडे हिंडत आहे, ते हुडकीत या आणि पुन्हा 4-2 दिवसांनी त्याला 4-2 हजार रुपये दिले की ते मोटरसायकलला चोर सायकल मोटरसायकल आणून देतोय. म्हणजे ती बी लई मोठी जे अशी रिस्क घेत नाही म्हणायचं, अशी पद्धत आहे. हे जरा मला वाटतं ह्याच्यावर थोडंसं हे काही जे टोळी सक्रिय तर ह्याच्यावर काहीतरी थोडंसं बंधन आणा, त्याच्यावर काही घटनात्मक कायद्यानुसार काही गुन्हे असतील तर असे दाखल करा. नाही ते किती दिवस पळायचं? आज मोटरसायकल चोरीला न्यायची, 4-8 दिवसांनी त्याला 10-5 रुपये दिले की सोडून द्यायची, तर हे प्रकार होतो. आणि त्या गर्दीच्या वेळेत तर ते खूप जास्त असं घडलं जात आहे. तर शिवजयंतीच्या माध्यमातून जे आता रमजान पण त्या दिवशी सुरू होतोय, पवित्र असा मुस्लिम समाजाचा जो रमजान वर्षातून एकदा येतो महिना, तो त्यांनी त्यांचं त्या दिवशी रोजे सुरू होतात. तरी नगरपालिकेवाले आहेत ना, तर आता यांना आम्ही अनेक वेळा सांगतो, पण तुम्ही सुद्धा सांगा, शहरामध्ये एवढे घाण आणि एवढा कचरा आहे की तिथं काही त्याची काही फार सीमा राहिली नाही. आणि जसं आता मॅडम म्हणलं, मॅडम आता नवीन आहेत, या बी आले तो पहिले जे MSCBचे लोक आहेत ना, ह्या लोकांनी काही म्हणजे त्याला गांभीर्यच नाही, तारा खाली लावून घ्या, कुठं कुठं हाताला तारा लागतात अशा, मग काही सगळेच काही नाचणारे किंवा ह्याच्यात शुद्धीवर नसते, एखादा दुसरा कोणी अनोळ आपी तर असते, ती काही कमिटीतले लोक बी नसते, ती ऑदरचेच कोणीतरी येऊन नाचणारे असतात, ते मग भाई म्हणला तसं. तर ह्याच्यावर थोडासा अंकुश राहील. तुम्ही थोडंसं MSCBचं हे करावं आणि सगळ्याचं डीजेला बंदी म्हणून सगळ्याचं तुमचं एकदा गावचा नागरिक म्हणून तुमचा गावातला भावंड म्हणून मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि जी डीजे काही समजा एखाद्याला कोणाला पथकच भेटलं नाही तर आता त्याची पण अडचण आहे, कला पथक आता लावायचं म्हणजे ते खर्चिक पण आहे. तर समजा एखाद्याने डीजे लावलाच तर त्याचा त्याच्या डेसिबलमध्ये त्याला.
कमिटीची बैठक आहे, फक्त शहरापुरतीच नाही, पण बऱ्याचदा आपण शहरापुरता विचार करतो आणि ग्रामीण भाग थोडासा वगळून सोडतो. परंतु इथे आता जी काही समस्या निर्माण झाली आहे डीजेची, ही समस्या प्रत्येक गावामध्ये आहे. आणि हे ज्यांची आता हे 2000च्या नंतर जन्माला आलेले हे जे काही सगळे नवयुवक आहेत 21व्या शतकातले, यांनी हे सगळं क्रिएट करून ठेवलेलं आहे आणि खूप मोठी समस्या आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं जर हे बंद होत असेल तर अगदी मनातून त्या गोष्टीचं कौतुक वाटतं. परंतु जसं एखादा नियम त्याच्यातून वाजवून काय मिळणार? आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज 300 जवळजवळ 375 वर्षांपूर्वीचा तो किंवा 370च्या जवळ एवढी वर्ष झाली आहेत. आपण प्रत्येक वर्षी हा सण का किंवा हा उत्सव का साजरा करतो? एक वैचारिक प्रबोधन झालं पाहिजे. त्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही 50 वर्षाचा कालखंड आहे तो आपल्या समोर उभा राहिला पाहिजे, त्यातून काहीतरी प्रेरणा भेटली पाहिजे.
आता पथक आणले पाहिजेत वगैरे मान्य आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, त्यांचा जो काही जीवनपट आहे तो असा अंगावरती शहारे आणणार आहे. आणि हे असे काहीतरी कार्यक्रम द्यावे लागतात, अल्टरनेटिव्ह काहीतरी दिलं पाहिजे. DJ बंद करायचा मान्य आहे, पण त्याच्यानंतर काय पोवाड्याचा कार्यक्रम घेतला पाहिजे. खरं तर पोवाडा निर्माणच त्यासाठी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा अगदी तळागाळापर्यंत जो प्रसार झाला तो काही मोबाईलने झाला, रेडिओने झाला, कशाने झाला, तर तो त्याने झाला, पोवाड्यांमुळे. पोवाड्यांचं आयोजन केलं पाहिजे. वैचारिक प्रबोधनाच्या अंतर्गत खूप सारे महाराष्ट्रामध्ये कितीतरी मोठी माणसं आहेत, कितीतरी वक्ते आहेत चांगले चांगले. आता तुम्ही म्हणाल की